जय भीम, नमो बुद्धाय. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आपल्याला बौद्ध धम्माच्या इतिहासाचा, बुद्धांच्या शिकवणुकीचा आणि बौद्ध धर्मातील महान पुरुषांची माहिती आपल्याला असली पाहिजे. मित्रांनो, इतिहासात असे सांगितले जाते की शून्याचा शोध हा आर्यभट्टाने लावला, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. शून्याचा शोध हा नागार्जुन या बौद्ध विद्वान बौद्ध वैज्ञानिक भिक्षूने लावला. नागार्जुन म्हणते हे आयुर्वेदिक आचार्य होते, खगोलशास्त्रज्ञ होते, रसायनशास्त्रज्ञ होते. त्यांना जगामध्ये दुसरे बुद्ध देखील म्हटले जाते. अनेक बौद्ध लेण्यांमध्ये जे रंगीत चित्र रेखाटलेले आहेत ते नागार्जुन यांच्या संशोधन कार्याची परिणामच आहे. पण ते नागार्जुन हे वैज्ञानिक होते, पण ते नागार्जुन हे बहुजन समाजातील होते. ते सवर्ण जातीमध्ये जन्मास आले नव्हते. जर ते सवर्ण जातीमध्ये जन्मास आले असते तर सवर्ण वर्गाने नागार्जुन यांना डोक्यावर धरून नाचवले असते. म्हणते नागार्जुन यांचे अनेक संशोधन कार्य आजही अप्रकाशित आहेत. आंबेडकरी समाजाचे हे कर्तव्य आहे की ते अप्रकाशित साहित्य त्यांनी प्रकाशित करावे, संशोधन करावे. कारण की प्राचीन भारतामध्ये जे महान बौद्ध वैज्ञानिक बौद्ध भिक्षू होऊन गेलेत, त्यांनी जे संशोधन कार्य केलेले आहे ते संशोधन कार्य भारताच्या हितासाठी, जगाच्या हितासाठी उपयुक्त आहेत. त्यासाठी हे आपले कर्तव्य आहे की आपण आपल्या पूर्वजांचा इतिहास, पूर्वजांचे संशोधन कार्य शोधून काढले पाहिजे. आणि हेच काम करण्यासाठी आम्ही यूट्यूब चॅनल तयार केले आहे. भविष्यामध्ये आपण भंते नागार्जुन यांच्या जीवनचरित्राविषयी, त्यांच्या प्रवचनाविषयी आणि त्यांच्या महान संशोधन कार्याविषयी जाणून घेणार आहोत. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय भीम.